शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आज ज्यांचा फॉर्म भरण्याकरता आपण सगळे एकत्रित आलो असे आपल्या नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा मोदी साहेबांसोबत लोकसभेमध्ये जे निवडून जाणार आहेत ते आपले प्रताप पाटील चिखलीकरजी भाजपचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी ज्यांच्यामुळे भारतीय जनता पक्षाची ताकद नांदेडमध्ये मराठवाड्यामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वाढली ते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि राज्यसभेचे खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब मंचावर उपस्थित डॉक्टर भागवत कराडजी अतुल सावेजी सुधाकर शिंगारेजी सुधाकरराव शिंगारे जी आपले लातूरचे उमेदवार आहेत खासदार अजित गोपछडेजी आपले आमदार तुषार राठोड राजेश पवार बालाजी कल्याणकर राम पाटील रातोळीकर माजी मंत्री सूर्यकांताताई पाटील माजी खासदार भास्करराव पाटील खदगावकर अमरनाथजी राजूरकर माधवराव किनाळकर ओमप्रकाश पोखरडा अविनाशजी घाटे सुभाषजी संजय संजयजी कोडगे संतुकरावजी हंबर्डे किशोरजी देशमुख आनंदरावजी बोंडारकर दिलीपजी कंदकुर्ते विशंभर पवार गोविंदराव मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आपले लाडके उमेदवार अभूतपूर्व विजय नांदेड मध्ये आपल्याला मिळणार आहे म्हणजे नांदेड मध्ये साली अरे हो तुम्ही सोबत आहे माझ्या लक्षात आलो आता मी किती आगे बडू पडून जाईल समोर झालो तर शांत बसा आता बोलू द्या आगे बडो आगे बोडू करता करता खालीच पडायचो मी दोन हजार एकोणीस साली प्रताप पाटील चिखलीकर या ठिकाणून खासदार म्हणून निवडून आले त्यावेळी माननीय अशोकराव चव्हाण यांच्यासारखा एक अतिशय तुल्यबळ नेता समोर होता आम्हाला चिंता होती कारण शेवटी या नांदेड जिल्ह्यामध्ये अशोकरावचा एक प्रस्ताव आहे मराठवाड्यातला प्रस्ताव आहे पण त्यावेळी देखील जनतेनं मोदीजींवर विश्वास दाखवला आणि प्रताप पाटलांच्या माध्यमात मोदीजींना मतदान केलं आम्ही अनेक दिवसापासून प्रयत्न करत होतो की अशोक राऊत सारखा एक नेता आपल्यासोबत आला पाहिजे अशोक राऊत आमचं अनेक वर्षाची आमची त्या ठिकाणी संबंध आहेत वेगवेगळ्या पक्षात राहिलो अनेक वेळा टीका केली पण एक गोष्ट मला या ठिकाणी प्रामाणिकपणे सांगितली पाहिजे ज्यावेळी मी समृद्धी महामार्गाची संकल्पना मांडली अनेक काँग्रेसचे नेते त्यावेळेच्या राष्ट्रवादीचे नेते हे माझ्यावर टीका करायचे उद्धव ठाकरेजी सोबत असून टीका करायचे हा रस्ता होऊ शकत नाही याची आवश्यकता नाही पण त्याही वेळी काँग्रेसमध्ये असून देखील अशोकराव चव्हाणांनी सांगितलं समृद्धी महामार्गासारखा महामार्ग झाला पाहिजे याने विदर्भ आणि मराठवाड्याचा विकास होईल आणि महामार्ग होत असताना मध्यंतरीच्या काळात जेव्हा सरकार आलं त्यावेळी हा महामार्ग नांदेडशी जुडला पाहिजे ही संकल्पना देखील अशोकरावांनी मांडली सरकार गेलं पण आम्ही ती संकल्पना उचलून धरली आणि आज ते देखील सोबत आहेत आणि नांदेडला देखील आपण समृद्धी महामार्गाशी आज जोडतो मला या गोष्टीचा आनंद आहे की ज्यांना राजकारणापेक्षा विकास महत्वाचा वाटतो असे अशोकराव चव्हाण आता सुबत आले आहेत त्यामुळे प्रताप पाटील तुम्हाला आता बुस्टर डोस मिळालेला आहे मागच्या वेळेस त्रेचाळीस टक्के मत मिळाले होते आता पन्नास टक्क्याच्या पार तर आपण जाणारच आहोत किती पार जाणार आहोत या सगळ्यांनी मिळून ठरवायचं आहे कारण आता आपली वज्रमूठ एकत्रित झालेली आहे सगळ्या ताकदी एक साथ शक्ती संघटित आणि मोदी साहेबांसारखं नेतृत्व आहे आणि हे खरं आहे अशोकरावची ज्यावेळेस माझी चर्चा झाली मी अशोकरावना म्हणालो अशोकराव देशामध्ये ज्याला ज्याला परिवर्तन घडवायचं आहे ज्याला ज्याला जनसामान्यांच्या जीवनामध्ये सकारात्मकता आणायची आलं पाहिजे कारण कुठल्याही पक्षात राहून हे करता येणं शक्य नाही ते असं म्हणाले मला तुम्ही काहीही दिलं नाही तरी चालेल मी मोदीजींच्या नेतृत्वात काम करण्याकरता तयार आहे केवळ मी सोबत आलो तर मराठवाड्याच्या विकासामध्ये मला पूर्ण मदत करा पूर्ण योगदान द्या मी सांगितलं आपण काळजी करू नका आम्ही मागास भागात नेतो येतो विदर्भ आणि मराठवाड्याचं दुःख सारखं आहे आणि त्यामुळे आमचाही अजेंडा विदर्भ आणि मराठवाड्याच्या विकासाचा अजेंडा आहे मागच्या काळात मराठवाड्याला दुष्काळात मुक्ती मिळाली पाहिजे याकरता अनेक निर्णय आम्ही घेतले आणि त्याही काळात अशोक सोबत बसून जे वाहून जाणारं पाणी मराठवाड्यातलं आहे ते आपल्याला कसं थांबवता येईल त्याच जास्त युटिलायझेशन कसं करता येईल हा प्रयत्न आम्ही केला प्रताप पाटलांच्या नेतृत्वामध्ये रेल्वेचे प्रश्न असतील रस्त्यांचे प्रश्न असतील वेगवेगळे विकासाचे प्रश्न आम्ही हाताले आता तर त्यांच्या सोबत एकीकडे एक आमचे गोपचडी आहेत आणि दुसरीकडे अशोक राऊन सोबत सारखं दृष्ट द्रष्ट नेतृत्व आहे त्या काळात होणार आहे बंधू भगिनी नो आज देशामध्ये मोदीजींनी जे करून दाखवलं जग म्हणताय हा चमत्कार आहे मोदीजींनी या देशामध्ये गरीब कल्याणाचा अजेंडा राबवला केवळ दहा वर्षांमध्ये गरीबांना गरीबी रेषेच्या बाहेर काढण्याचं काम हे मोदीजींनी करून दाखवलं जगातले अर्थशास्त्री म्हणतात हे कसं शक्य झालं आज जगामध्ये अनेक देशांची जेवढी लोकसंख्या आहे त्याच्या दुप्पट लोक, लोक भारतामध्ये गरिबीतन बाहेर काढण्याचं काम मोदीजींनी केलं मोदीजींनी हे करत असताना मुठभर लोकांचा विकास नाही केला जनसामान्यांकरता मोदीजींनी काम केलं आणि म्हणूनच तुम्ही बघा मोदीजींमुळे अकरा कोटी लोकांच्या घरी शौचालय झालं वीस कोटी लोक अशी आहेत की ज्यांच्या डोक्यावर छत नव्हतं आज ते पक्क्या घरामध्ये मोदीजींमुळे राहत आहेत पंच्याहत्तर वर्षाच्या स्वातंत्र्यानंतर पन्नास कोटी लोक असे होते ज्यांच्या घरामध्ये पिण्याचं पाणी येत नव्हतं मोदीजींनी या पन्नास कोटी लोकांच्या घरी स्वच्छ पिण्याचं पाणी पोचवलं त्यांच्या घरी वीज पोचवली आमच्या माता भगिनींना गॅस सिलेंडर दिलं आणि एवढंच नाही पन्नास कोटी लोकांना मुद्राच लोन देऊन त्यांना स्वतःच्या पायावर करण्याचं काम मोदीजींनी केलं आणि याकरता महत्वाचं आहे या पन्नास कोटी लोकांमध्ये एकतीस कोटी महिला आहेत एकतीस कोटी महिलांना केवळ दहा वर्षामध्ये आपल्या पायावर उभा करण्याचा विक्रम हा माननीय मोदीजींनी करून दाखवला कारण मोदीजी नेहमी म्हणतात भारताला विकसित करायचं असेल तर भारताच्या लोकसंख्येचा पन्नास टक्के हिस्सा म्हणजे महिला या महिलांना मानव संसाधनामध्ये परिवर्तित करून त्यांना जेव्हा आपण देशाच्या धारेमध्ये आणू अर्थतंत्रामध्ये आणू त्यावेळेस देशा आणि म्हणून हे करून दाखवण्याचं काम माननीय मोदी साहेबांनी केलं बंधू भगिनी नो मोदी पुढच्या काळामध्ये विकसित भारताची गॅरंटी दिली आहे मोदीजी काय म्हणाले मोदीजी म्हणाले हे दहा वर्ष तो ये दस साल तो के वल ट्रेलर था। असली पिक्चर अभि बाकी है आरे वाले पाच साल असली पिक्चर आपको देखने को मिलेगा पुढचे पाच वर्ष भारताच्या विकासाचे वर्ष आहेत दीन दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला ओबीसी अल्पसंख्याक प्रत्येकाच्या जीवनामध्ये सकारात्मक परिवर्तन करण्याकरता पुढचे पाच वर्ष मोदीजी कटिबद्ध आहेत आज आपण बघा मोदीजींनी भारताच्या अर्थव्यवस्थेला अकराव्या क्रमांकावरनं जगातली पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनवलं दोन हजार बारा साली एक अहवाल प्रकाशित झाला आंतरराष्ट्रीय संस्थांनी सांगितलं भारताची अर्थव्यवस्था कोलबडणार आहे ही फ्रजाईल अर्थव्यवस्था आहे भारत दिवाळखोर होणार आहे भारत कधी दिवाळखोरीकडे जाणार आहे दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस दहा वर्षात मोदीजींनी असा चमत्कार केला की आमची अर्थव्यवस्था ही अकराव्या क्रमांकावर ना पाचव्या क्रमांकावर तर आलीच पण ज्या संस्थेनं अहवाल दिला होता की भारताची अर्थव्यवस्था दिवाळखोरीकडे चालली आहे त्याच संस्थेने अहवाल दिला जगामध्ये सगळ्यात वेगानं विकसित होणारी अर्थव्यवस्था जर कुठली असेल तर ती भारताची अर्थव्यवस्था आहे सगळ्यात जास्त विस्तारित होणारी अर्थव्यवस्था भारताची आहे आणि येत्या पाच वर्षामध्ये मोदीजी भारताला जगातली तिसरी आर्थिक महाशक्ती करणार आहे जगातली तिसरी सगळ्यात मोठी आर्थिक महाशक्ती सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था आमचा भारत होता अर्थव्यवस्था विस्तारित होते रोजगाराची निर्मिती होते अर्थव्यवस्था विस्तारित होते इन्फ्रास्ट्रक्चरचं काम होत रस्ते बनतात पूल बनतात रेल्वे बनते एअरपोर्ट बनतात घरं बनतात घरोघरी त्या ठिकाणी विकास पोहोचतो अर्थव्यवस्था जेव्हा मजबूत होते त्यावेळी देशाच्या तिजोरीत पैसा येतो आणि या देशाच्या तिजोरीतला पैसा जनसामान्यांच्या कल्याणा करता लावता येतो मोदीजींनी अशी व्यवस्था उभी केली की ज्या व्यवस्थेमध्ये जो तुमचा पैसा आहे तो तुमच्यापर्यंत पर्यंत एक माध्यम मोदीजींनी तयार केलं आणि एक मजबूत भारत जो जगामध्ये एक अतिशय मजबूत म्हणून उभा आहे आपण बघा कोविड नंतर करोना नंतर जगातल्या सगळ्या विकसित राष्ट्रांच्या अर्थव्यवस्था कोलमडल्या पण एकटा भारत आहे जो कोविड नंतर देखील उभा राहिला आणि आपली अर्थव्यवस्था त्यांनी सावरली कारण मोदीजींसारखं सारखं का नेतृत्व होत खरं म्हणजे आपण विसरलो पण कोविडचा काळ आठवा त्या काळामध्ये जर मोदीजींनी वॅक्सिन तयार करून घेतली नसती तर आपल्यापैकी कोणीही या ठिकाणी राहिलं नसतं आपल्यापैकी कोण जिवंत असतं आणि कोण नसत हे आज सांगता येणं शक्य नाही विचार करा भारतामध्ये वॅक्सिन तयार झाली नसती आम्ही अमेरिके पुढे हात पुसरून बसलो असतो अमेरिकेने सांगितलं असत थांबा आणि आमच्या लोकांना व्हॅक्सिन देतो मग तुम्हाला देतो तुम्हाला आश्चर्य वाटेल भारतामध्ये एकशे चाळीस कोटी लोकांना ज्यावेळेस आपण व्हॅक्सिन दिली त्यास अमेरिकेमध्ये ते केवळ बावीस कोटी लोकांना एवढंच नाही तर मोदीजींनी भारताला तर जगवलं पण देशातल्या शंभर जगातल्या शंभर देशांना मोदीला गेलो होतो छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं उद्घाटन होत मॉरिशस मध्ये राष्ट्रपती मोदीजींनी आम्हाला कोविडची लस दिली अन्यथा मॉरिशियस जिवंत असली पाहिजे ती तयार झाली नरेंद्र मोदीजींनी एक वैश्विक नेतृत्व तयार केलं आता जगातले प्रगत देश देखील म्हणतात की जगाचा विचार हा भारताशिवाय आम्ही करू शकत नाही जगामध्ये भारताला एक वेगळी ओळख मोदीजींनी या ठिकाणी मिळवून दिली आज ज्या भारतामध्ये आपण संपूर्ण दारुगोळा शस्त्रास्त्र हे इंपोर्ट करतो तो एक आद्या विदेशात इम्पोर्ट करत होतो एखाद्या देशाने आपल्यावर चढाई केली आणि आपल्याला जर विदेशातल्या देशांनी सांगितलं की तुम्हाला दारूगोळा देणार नाही तर बंदुकीची गोळी चालवणं देखील कठीण होत अशा प्रकारची स्थिती होती दहा वर्षामध्ये मोदीजींनी भारताला एवढा आत्मनिर्भर केलं की आता भारत सगळा दारूगोळा शस्त्रास्त्र क्षेपणास्त्र सगळे भारतामध्ये बनवतो भारताची स्थिती अशी आहे आज भारतामधनं आपण असं मिसाईल तयार केलं आहे की जे मिसाईल थेट सहा हजार सात हजार किलोमीटर जाऊन कुठल्याही टार्गेट वर मारा करू शकत आज भारत शस्त्रास्त्र इम्पोर्ट करत नाही आज भारत शस्त्रास्त्र एक्सपोर्ट करतो अनेक एक देश आपल्या पाठीमागे रांग लावून आहेत तुम्ही तयार केलेले अस्त्र आम्हाला द्या आणि याचा फायदा काय आहे याचा फायदा असा आहे आता पाकिस्तान आणि चीन भारताकडे वाकडी नजर करून पाहू शकत नाहीत कारण त्यांना माहिती आहे भारताजवळ आज एवढी शस्त्र संपन्नता आहे एवढी सीमेवर जाण्याची देखील आवश्यकता नाही आपली क्षेपणास्त्र थेट त्या ठिकाणी पाकिस्तानवर हल्ला करू शकतात भारत शांतीचा संदेश देतो आम्ही कधी युद्ध करत नाही पण शांतीचा संदेश हा कायर देऊ शकत नाही शांतीचा संदेश शक्तिशाली माणूसच देऊ शकतो ज्याच्याकडे शक्ती आहे तोच केवळ शांतीची बात करू शकतो आणि ती परिस्थिती आज भारताची मोदीजींनी करून दाखवली आहे आणि म्हणून बंधू भगिनी न एक मजबूत भारत एक मजबूत अर्थव्यवस्था एक मजबूत अशा प्रकारचं सुरक्षा कवच आणि त्यासोबत जगाच्या पाठीवर चंद्रावर यान उतरवण्याचं काम देखील भारताने केलं चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर कोणी शकलं नव्हतं ते भारताने केलं आणि सूर्याला देखील गवसने घालण्याचं काम हे भारताने करून दाखवलं जगाचं अचंबित आहे भारत हे कसा करू शकतो आहे म्हणजे एकीकडे गरिबाचं कल्याण करताना जगाच्या पाठीवर ठिकाणी सूर्य घर सारखी योजना आणली आहे पहिल्या टप्प्यामध्ये एक कोटी लोकांच्या घरावर सौर ऊर्जेची उपकरणं बसणार आहेत हळूहळू सगळ्यांच्याच बसणार आहेत आणि सौर ऊर्जेची उपकरणं बसल्यानंतर प्रत्येकाला तीनशे मेगावॅट तीनशे युनिट वीज ही फ्री मिळणार आहे मोफत मिळणार आहे मोदीजींनी ठरवलंय सूर्य उपासना करायची पण त्या सूर्य उपासनेच्या माध्यमातन प्रत्येक गरीबाला मोफत वीज मिळाली पाहिजे याकरता सूर्य घर सारखी योजना आणून त्या ठिकाणी आपलं विजेच बिल संपवण्याचं काम येत्या काळामध्ये मोदीजी करणार आहेत आणि मोदीजी प्रेरणा घेऊन आम्ही सौर कृषी वाहिनी योजना या ठिकाणी आणली येत्या दीड ते दोन वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याला दिवसा बारा तास वीस ही आम्ही देण्याचा निर्णय त्या ठिकाणी केलेला आहे नऊ हजार मेगावॅट त्या ठिकाणी एलओए देऊन त्याचं काम सुरू केलं आहे अजून सहा हजार मेगावॅटचे एलओए देतो आहे आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याला दिवसा बारा तास अखंडित वीस मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देणारा महाराष्ट्र हे पहिलं राज्य असणार आहे खरं म्हणजे दीन दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर ओबीसी अल्पसंख्याक मराठा समाज लिंगा समाज सगळ्या समाजाच्या पाठीशी उभा राहणारा पक्ष हा भारतीय जनता पक्ष आहे आणि म्हणून मी तुम्हाला एवढंच सगळ्या करता आलो आहे ग्रामपंचायतची निवडणूक नाही नगरपालिकेची नाही महानगरपालिकेची नाही जिल्हा परिषदेची नाही ही निवडणूक राज्याची नाही ही निवडणूक देशाचा नेता निवडण्याची ने निवडणूक आहे दोनच पार्ट्या आहेत दोन खेमे आहेत दोन खेमे एक खेमा ज्या खेम्यामध्ये निवडून आलेला खासदार हा मोदीजींना नेता मानणार आहे त्यांना निवडून देणार आहे त्यांना प्रधानमंत्री बनवणार आहे आणि दुसऱ्या खेम्यात जो निवडून येणार आहे तो राहुल गांधींना त्या ठिकाणी पंतप्रधान बनवणार आहे अर्थात त्यांचे आपण चारशे पार जाणार ते चाळीस पार जाणार की नाही मला माहिती नाही पण दोनच खेमे आहेत त्यामुळे प्रताप पाटील चिखलीकरांना दिलेलं वोट हे प्रताप पाटलांना वोट नाही आहे हे मोदीजींना दिलेलं वोट आहे या देशाच्या कणखर प्रधानमंत्र्यांना दिलेला वोट आहे ज्या प्रधानमंत्र्यांनी दोन एक सकारात्मक परिवर्तन मोदीजींच्या माध्यमातन या ठिकाणी होणार आहे बंधु भगिनी कमळाचं बटन हे मोदीजींच्या विकासाचं बटन आहे कमळाचं बटन हे येणाऱ्या पिढ्यांच्या विकासाचं बटन आहे कमळाचं बटन आपल्या जीवनामध्ये सकारात्मक परिवर्तन खडवणारं बटन आहे आणि म्हणून तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आय आता या ठिकाणी प्रताप पाटलांच्या कमळाचं बटन आपल्याला दाबायचं आहे आणि हे दाबत असताना नांदेडवर या ठिकाणी मी नांदेडकरांना विनंती करण्याकरता आलो आहे हा मंच बघा केवढा भारी मंच आहे आता हे सगळे नेते या मंचावर आल्यानंतर उरलेले राहिले कोण कोणीच नाही त्याच्यामुळे जे राहिले त्यांचाही सन्मान करून सांगतो आता हे सगळे नेते एकत्रित आल्यानंतर विकासापासून आपल्याला कोणी थांबवू शकत नाही आणि म्हणून आपण सगळ्यांनी प्रताप पाटलांना आशीर्वाद द्यावा एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आपण आम्हाला सविस्तर मार्गदर्शन केला आजच्या या प्रचंड जाहीर सभेला आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब आदरणीय डॉक्टर भागवत कराड साहेब आदरणीय अतुल सावे साहेब